आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
मुलाचे ॲडमिशन करण्याच्या बहाण्याने शाळेच्या शिक्षिकेचे दागिने चोरणारा चोर सीसीटीव्हीच्या माध्यमातून म्हसवड पोलिसांनी केलं अटक. आरोपी मनोज सुरेश घमंडे, वय 40 वर्ष, राहणार धामणी यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की पळशी जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षिका प्रतिभा शरद कुल यांच्या तक्रारीवरून म्हसवड पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. संबंधित आरोपी हा शिक्षकांच्या स्टाफ रूममध्ये येऊन शिक्षिकेच्या पर्समध्ये असणाऱ्या चेन व त्याच्यामधून सोन्याचे दागिने, सोन्याची साखळी चोरून हा व्यक्ती फरार झालेला होता. मात्र पोलिसांनी सीसीटीव्ही तपासले असता संबंधित व्यक्तीची माहिती काढून मनोज सुरेश घमंडे, वय 40 वर्ष, राहणार धामणी यास पोलिसांनी अटक केली आहे. अटक केली असता आरोपीने कबुली दिली असून त्याने चोरून ठेवलेले दागिने एका खड्ड्यामध्ये पुरून ठेवलेले होते. मात्र पोलिसांनी याबाबत अधिक तपास केला असता त्यांनी हे दागिने काढून पोलिसांना दिलेले आहेत. पोलिसांच्या या कारवाईमुळं पोलिसांचं अभिनंदन करण्यात येत आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर अधीक्षक वैशाली कडुसकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, दिवानंद खाडे, राजेंद्र कुंभार, अमर नारनवर, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, सतीश जाधव यांनी ही कारवाई केलेली आहे. आपण पाहतात mandeshi news.